यांची शक्ती कमी झालेली आहे असा अंदाज घेऊन जर आमचे मित्र पक्ष चर्चा करायला लागले तर मला वाटतंय त्यांचं गणित चुकल्याशिवाय राहणार नाही. कारण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सत्तेमध्ये कसं जायचं ही किमया करून दाखवलेली आहे. एकोणतीस नगरसेवक यापूर्वी घड्याळाचे नाव निवडून आलेले होते. अनेक मंडळी जाऊन सुद्धा, प्रमुख नेते मंडळी जाऊन सुद्धा या शहरानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम केलं आणि सातत्याने अशोक जांभळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्तेमध्ये जाण्याचा पराक्रम केलेला आहे. आता या निमित्ताने मी एवढंच सांगेन आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना, आता निवडणुकीच्या काही दिवसांनी कार्यक्रम जाहीर होईल. एकतीस जानेवारीपर्यंत सगळ्या नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पूर्ण झाल्या पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता जिल्हा परिषद झाल्याबरोबर आपल्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू होईल आणि मी आमच्या नेतेमंडळाला सांगू इच्छितो की मित्र पक्षांच्यावर चर्चा करा, आपल्याला चांगला सन्मानजनक जर वाटा दिला तर भलं, नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी करा. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या मागे ठामपणानं आणि हिमालयासारखं उभं राहील असा विश्वास या मेळाव्याच्या निमित्ताने मी तुम्हाला देतो. बंधूंनो, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या काय आहेत? कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, या कार्यकर्ते घडवणाऱ्या शाळा आहेत. या सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं आणि ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सत्तेमध्ये कार्यकर्त्यांनी जावं आणि सत्तेच्या माध्यमातून त्या शहराचा मूलभूत विकास करावा, तिथे विकासाची कामं चांगल्या पद्धतीने करावीत आणि पुढे राज्याचं नेतृत्व यामधूनच घडत असतं आणि या कार्यकर्ते घडवणाऱ्या शाळा आहेत असं कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे.